आपलं देवघर आहे बघा. सुतक असल्यामुळे पूजा वगैरे करायला चालत नाही. नवरात्रीमध्ये जो अखंड दिवा लावलेला होता तो असाच आहे ठेवलेला, हात लावायला चालत नाही. आता सुतक फिटल्यानंतरच तिथे हात लावता येईल आपल्याला. फुलं हे काढून ठेवलेले होते, लहान मुलाला सांगितले होते, तर निर्माल्य बाजूला काढून ठेवलेले आहेत. तर हे यंत्र दिसते तुम्हाला, हे आणलं मी केंद्राकडून. ताईकडे गेली होती भडगावला, तिथून आणलं. खूप म्हणजे आता बघू किती दिवस जातं ते. याच्यात पाच प्रकारचे मंत्र आहेत. नवार्णव मंत्र, स्वामींचा मंत्र आहे एक, नंतर आपला आहे ऐक्य मंत्र जो आहे तो पण आहे, मृत्युंजय महामृत्युंजय मंत्र तो देखील आहे, आणि गायत्री मंत्र. पाच मंत्र याच्यात येत असतात. तर माझा तर स्वामी समर्थ महाराजांचाच अखंड नाम चालू आहे त्याच्यावरती सध्या तरी.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर तुम्हाला जसं दाखवलं मी ते यंत्र जे ते केंद्रातून आणलं, तर आपलं जे दिंडोरी प्रणित मठ किंवा केंद्र असतात तिथे आपल्याला अवेलेबल असतात. जर नसेल तर तुम्ही ऑर्डर करून पण मागवू शकतात. तर म्हणजे अखंड मी आणलं होतं बाहेरून, अखंड नाम जप जो असतो आपल्या घरात चालू असतो. तर दुसरं आणलं होतं मी अगोदर, ते खराब झालं, बाहेरून आणलेलं होतं, जे आपले पूजा भांडार असतात ना तिथून आणलेलं होतं. पण ते खूप कमी दिवसात दोन तीन महिने चाललं आणि बंद झालं. आणि मागे पण ताईकडे गेलेली होती तेव्हा केंद्रात अवेलेबल नव्हतं ते, पण आत्ता गेलेली मी त्या दिवशी तर होतं, मग मी आणलं ते. तर म्हणजे छान आहे. आता बघू किती दिवस चालतं ते. ताईचं आहे, ताईचं जवळजवळ सात वर्ष झाले अजून चालू आहे तिचं. ती बोलली एक पण वेळा बंद झालेलं नाही आहे, तर आहे व्यवस्थित. तर हे मी तिथून आणलं, दिंडोरी प्रणित मठ जे असतात तिथून. तर हे याची किंमत आहे साडेपाचशे रुपये आहे. तर एवढ्याला पडलं. आणि बाहेरून मी ते लोकल कंपनीचं आणलेलं होतं, ते पण जवळजवळ अडीचशे का तीनशे रुपयाचं होतं, पण ते दोन महिनेही नाही चालले, खराब झालं. आता बघू हे पण किती दिवस चालतं. शेवटी मशीन आहे, खराब होईल केव्हा काय होईल ते आपल्याला माहिती नसतं. तर चला मग आजच्या विषयाला सुरुवात करूया आपण. तर तुम्हाला सांगेल की आपले याग चालू होणार आहेत केंद्रांमध्ये. तुम्हाला सगळ्यांना सांगेल, तुम्हाला गुरुचरित्र पारायण करता आलं तर नक्कीच करायचं आहे. नाही जमलं तर यागच्या ज्या सेवा असतात त्या चालू होत असतात. आता गुरुचरित्र सकाळी सामूहिक सेवा जी असते केंद्रांमध्ये, मठांमध्ये, ती आपली सकाळी भूपाळीनंतर लगेच सुरुवात होते. सकाळी आठला भूपाळी आरती झाली की लगेचच वाचन करायला बसतात सामूहिकरित्या, आणि वाचनानंतर साडेदहाची नैवेद्य आरती होत असते. हा केंद्राचा म्हणजे रोजचं रुटीन असतं तिथलं. साडेदहाची आरती झाली त्याच्यानंतर थोडाफार नाश्ता वगैरे देण्यात येतो. जे पारायणाला बसलेले असतात ते पण मेंबर असतात तिथे, जे वाचन करतात सगळे तिथेच, बरेच जे नेहमीचे सेवेकरी असतात जवळपास राहणारे ते तिथेच असतात दिवसभर सहसा करून. आणि आपणही थांबू शकतो, असं काही नाही की ते थांबतात आपण नाही थांबायचं. नाश्ता वगैरे तयार असतो तिथे, नाश्ता वगैरे केला जातो. नाश्ता झाल्यानंतर अकरा साडे अकरापर्यंत याग चालू होत असतात. रोजच्या रोज हे रुटीन असतं आपलं. तर याग चालू याग खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून तुम्हाला आजचा विषय तोच आहे आपला की यागाचं महत्त्व खूप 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 मोठं आहे. तर तुम्हाला जर पारायण करायला नाही जमलं तर घरातलं कामं तुम्ही आवरा पटापट सकाळी आणि यागसाठी नक्कीच जा असं सांगेल तुम्हाला. रोजच्या रोज कोणते याग होणार आहेत ते मी तुम्हाला सांगेल. जी माहिती आपलं दिंडोरी प्रणित जी माहिती आलेली केंद्राकडून तीच मी तुम्हाला सांगेल की कोणत्या दिवशी कोणता याग होणार आहे, तशा पद्धतीने आपण करू शकतो. कुलदेवीचा याग देखील, कुलदेवीचा याग जो होतो आपला म्हणजे समजा आपला दुर्गा सप्तशती जो ग्रंथ असतो त्याचं एक एक ओळीला स्वाहाकार असतो. ठीक आहे, सम समजतंय तुम्हाला. एक एक ओळ जी असते दुर्गा सप्तशती पाठ केला जातो त्याचं एका ओळीला स्वाहाकार केला जातो आणि मग होम जो असतो तिथे होममध्ये आहुती दिली जाते. आपण जो याग करत असतो ह्या आहुतीला आपण जर स्पेशल जर आपल्या घरात किंवा आपण स्वतः जर करायचं म्हटलं मंदिरामध्ये, ह्या यागाला खूप पैसे लागतात बाहेर, पण आपल्या गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने ह्या सेवा आपल्याला केंद्रांमध्ये वर्षामध्ये दोन वेळा उपलब्ध करून दिलेल्या असतात. आणि जर सुतक इटाळ तुम्हाला नसेल तर नक्कीच जा, जेवढे दिवस भेटतील तेवढे दिवस तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा. स्वामी चरित्र सारामृत जे त्याचा पण याग असतो आणि गणेश याग असतो. जे नोकरीसाठी प्रॉब्लेम येतोय, कुठल्या तरी या समस्या येत असतील, म्हणजे लहानांपासून मोठ्या मुलांपर्यंत खूप म्हणजे फायदा असतो त्याचा आणि त्याचं म्हणजे पुण्य पण अगणित असतं, म्हणून कुठेतरी लाभ होईल थोडासा. गणेश याग ज्या दिवशी असेल त्या दिवशी मुलांना न्या आणि तिथे पण मग आपला याग जसं स्वाहाकार केला जातो त्या पद्धतीने होतं. तर रुटीन काय असते यागांची ते मी तुम्हाला सांगेल. पहिल्या दिवसांपर्यंत सातव्या दिवसांपर्यंत कोणता याग कोणत्या दिवशी आहे ते व्यवस्थित लक्षात घ्या. कुलदेवीचा यागसाठी तुम्हाला जायचं असेल किंवा स्वामींच्या यागासाठी स्वामी याग असतो, गणेश याग, तर कुठल्या दिवशी कोणता याग होणार आहे तो मी तुम्हाला सांगेल. रुद्र याग असतो, रुद्र याग आणि मल्हारी म्हणजे आपले कुलदैवत जे आहेत, कुलदेव जे असतात त्यांचा याग पण असतो. तर तुम्ही जे मुख्य मुख्य मी म्हणून सांगेल की गुरुचरित्राचं पारायण नाही तुम्हाला जमलं तर यागाला नक्कीच जा. तर आता मी तुम्हाला सांगेल की पहिल्या दिवशी तीस तारखेला सुरुवात होणार आहे, त्या दिवशी आपला सप्ताह प्रारंभ होणार आहे. नंतर मंडल स्थापना, म्हणजे तिथे मंडल वगैरे स्थापित सगळं म्हणजे आपल्याला सुरुवात करायची असते त्या दिवशी सगळी तयारी जी असते ती होणार आहे. मंडल स्थापना करणार आहे. देवता स्थापना म्हणजे आपले देवता जे असतात, कुलदेवी कुलदेव जे असतात त्यांची स्थापना, आवाहन द्यायचं असतं ते होणार आहे. नंतर हवन जे असतं ते अग्निस्थापना म्हणजे हवनाची सुरुवात त्या दिवशी होणार आहे. तर या गोष्टी पहिल्या दिवशी होतील, ठीक आहे. आणि कुलदेवी कुलदैवत जे त्यांना आवाहन पहिल्या दिवशी आमंत्रण दिलं जातं जेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण किंवा सप्ताह जो चालू करतो त्या त्याच्यासाठी. दुसऱ्या दिवशी एक तारखेला बुधवार आहे, त्या दिवशी बुधवारच्या दिवशी एक तारखेला गणेश याग आहे. गणेश यागचा महत्त्व मी तुम्हाला सांगितलं मगाशी, त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. नंतर गुरुवारच्या दिवशी दुसऱ्या दिवशी सॉरी दोन तारखेला गुरुवारच्या दिवशी दोन तारीख येते, त्या दिवशी स्वामी याग आहे. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ आहे आपला तो तुम्ही नेऊ शकता. आणि जे आपल्याला आहुतीला लागत असतं ते हविद्रव्य तिथेच मिळेल, ते काही घरून घेऊन जायची गरज नाही. नेलं तरी चालतं, पण तिथे मिळत असतं आपल्याला. आपल्याला फक्त जे ग्रंथ असतात ते घरून न्यायचे आहेत. तर गुरुवारी दोन तारखेला स्वामी याग, शुक्रवारी तीन तारखेला आहे चंडी याग आहे. चंडी यागच्या दिवशी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ राहील तो आपल्यासोबत न्यायचा आहे. श शनिवारच्या दिवशी चार तारीख येते, त्या दिवशी आहे गीताई याग. गीताई याग आपल्या सगळ्यांनाच माहिती. गीताई याग जो असतो तो छोटंसं पुस्तक असतं, एवढाच ग्रंथ आहे छोटासा, आपल्या मठांमध्ये मिळून जातो. तो याग त्या दिवशी आहे चार तारखेला. रविवारच्या दिवशी पाच तारखेला रुद्रयाग आणि मल्हारी याग आहे. रुद्रयाग म्हणजे महादेवांचा रुद्र जे पठण केलं जातं, रुद्री पठण आपल्याला माहिती, श्रावणमध्ये आपण जी सेवा करत असतो रुद्र अध्याय त्यांचं पठण केलं जातं, तो याग असतो. आणि मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ जो असतो तो न्यायचा, त्याचा याग असतो. म्हणजे ते पूर्ण एक पारायण, एक पाठ होत असतो. ठीक आहे. सोमवारच्या दिवशी सहा तारीख असेल त्या दिवशी स्वामी पुण्यतिथी साजरी केली जाईल. नंतर गुरुचरित्र जे असतं त्याची सांगता त्या दिवशी होणार आहे. शेवटचे जे अध्याय ते पठण केल्यानंतर गुरुचरित्राची सांगता केली जाते, बली पूर्णाहुती दिली जात दिली जाते आणि श्री सप्तदत्त पूजन सांगता केली जाते. सकाळी साडेदहाला जी आरती होते ती महाआरती म्हणून संबोधली जाते. महाप्रसाद असतो तो पण सगळ्यांना दिला जातो. म्हणजे जेवढे पण लोक येतात मठांमध्ये, केंद्रांमध्ये, तेवढ्यांना प्रसाद म्हणून जेवणाचं जे काही बनतं, डाळ भात भाजी, तर ते सगळ्यांना महाप्रसाद म्हणून दिला जातो. तर नक्कीच त्या दिवशी तुम्ही जाऊ शकतात. तर या पद्धतीने याग होणार आहे. तर यागसाठी तुम्ही जर जाणार असणार तर तुम्हाला फक्त तुमचे ग्रंथ घेऊन जायचे आहेत. नित्यसेवेचा एक ग्रंथ न्या आणि जे याग असणार त्या दिवशी यागाचे जे आपले जवळ ग्रंथ असतील त्या दिवशी तो ग्रंथ तिथे न्यायचा आहे. हविद्रव्यमध्ये आपल्याला काय असतं, जवस असते, साखर असतं, तांदूळ असते, तीळ असते, सफेद तीळ. तर हे तुमच्याजवळ असलं तर न्या, नसेल तर तुम्ही तिथे अवेलेबल असतं आणू, म्हणजे आपण तिथे नुसतं गेलं तरीही चालेल, पण तुमच्या घरून जर नेलं तर अतिउत्तम. कारण सात दिवसासाठी एवढे लोक असतात तिथे यागाला आलेले, तेवढ्या लोकांना हविद्रव्य पुरायला पाहिजे म्हणून आपल्या घरून जरी आपण सगळं मिक्स करून पण नेलं तरीही चालेल, निदान तांदूळ तरी आपण दिले ना तिथे दान म्हणून तरीही चालेल, तेवढी मदत होत असते केंद्रांमध्ये. तर नक्कीच तुम्हाला सांगेल आणि अन्नदान म्हणून पण सांगेल मी तुम्हाला, हे मी पर्सनली सांगेल तुम्हाला. तर आपलं जे सप्ताह कालावधीमध्ये जे काही अन्नदान होत असतं, जसं गुरुचरित्राचं पारायण झालं त्याच्यानंतर बघा आपल्याला तिथे नाश्ता वगैरे देण्यात आलो येतो, किंवा मग जेवणाचं दुपारचा देखील, दुपारी आपल्याला म्हणजे दोनला तिला याग झाल्यानंतर दुपारच्या दोनचा जो सुमारेस म्हणजे जेवणाचा कालावधी असतो त्यावेळेस जेवढे लोक तिथे असतात त्यांना महाप्रसाद होत असतो. म्हणजे आमच्या केंद्रामध्ये रमेशवाडी केंद्र जे बदलापूरला तिथे होत असतो, मोठा मठ आहे दिंडोरी प्रणित, त्याच्यानंतर संध्याकाळी देखील महाप्रसाद होत असतो. तर मी तुम्हाला सांगेल जो काही महाप्रसाद होत असेल त्याच्यासाठी मी पर्सनली सांगेल तुम्हाला, कारण मी सुद्धा दान करणार आहे. माझं सुतक आता दोन तारखेपर्यंत आहे वाटतं, असं सासूबाई बोलल्या मला. तर मला तर गुरुचरित्राचं पारायण समजा जमणार नाही, करायला बसता येणार नाही, नंतर बघते मी कधी योग येईल तेव्हा. शेवटी महाराजांची इच्छा असेल, दुसरी सेवा करून घ्यायची असेल, तेच तुम्हाला सांगेल, आपल्याला जमलं तर नक्कीच करा, पण नाही जमलं तर ह्या दुसऱ्या देखील सेवा असतात, त्या आपल्याला करून घ्यायच्या असतात, त्या देखील मोलाच्या असतात. तर एवढे लोक तिथे जेवण करत असतात. सांगण्याचा उद्देश माझा असा आहे, स्वतःचा पर्सनली मी सुद्धा ते दान करणार आहे. सांगायचं नव्हतं पण तुम्हाला सांगेल की आपण आपल्या परीने एक किलो तांदूळ असो, एक किलो साखर असो, जेवढी तुमची परिस्थिती असेल तेवढं तुम्ही दान म्हणून केंद्रांमध्ये देऊ शकतात. वर्षभरात आपण किती म्हणजे बोलतो पण होत नाही आपल्याकडून, पण निदान अन्नदान म्हणून तिथे आपण दान करू शकतो. किंवा नाही तुम्हाला जमलं, जर तुम्ही केंद्रात गेले तर तिथे अन्नदानासाठी पैसे आपण पे करू शकतो, हे सुद्धा आपण एक करू शकतो. दिंडोरीपर्यंत जे मठ असतात तिथे जे सप्ताह चालणार आहे, सप्ताहामध्ये आपल्याकडून जे अन्न जाईल किंवा आपल्या पैशांकडून जे अन्न घेण्या घेण्यात येणार आहे प्रसादासाठी, ते म्हणजे अन्नदान म्हणून खूप मोठं दान आहे. तुम्हाला सांगेल, अन्नदानासारखं श्रेष्ठ दान कुठेच नाही. शिजवलेलं अन्न जे असतं ते दुसऱ्याच्या मुखात जाणं याच्यासारखं पुण्य कुठेच नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगेल, ह्या सेवासुद्धा करू शकतात तुम्ही आणि अन्नदानाची सेवासुद्धा तुम्ही म्हणजे याचा लाभ घेऊ शकतात. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. ते याग आहेत आपले, नक्कीच यागाला जा. वर्षभरात कुलदेवी कुलदेव किंवा स्वामी समर्थ महाराजांचा याग आपण घरात करत नसतो, पण हे यागाला खूप महत्त्व आहे, नक्कीच जा. याचं कितीतरी शंभर पटीने महत्त्व आहे मी तुम्हाला सांगेल, म्हणून नक्कीच जा आणि लाभ घ्या एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.